तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये AJ व्लॉग्समध्ये. तर आज आपण आलेलो आहे Satara ला. तर आज आपण Satara एक्सप्लोअर करणार आहे. काय प्लॅन आहे काय काही माहिती नाही मला. आता जेव्हा सर्व जमा होतील तेव्हा प्लॅन समजेल. आणि आज आपण करणार आहे
गुड मॉर्निंग.
आमचा प्लॅन झाला आहे. तर दादा सांगेल आपल्याला कुठं जायचं आहे.
आपण आता चाललो आहे श्री क्षेत्र कुसुंबी काळेश्वरी मंदिर
आणि मग
आणि
आणि तिथून पुढे आपण जाणार आहोत घाटाई देवीला दर्शनाला.
घाटाई देवीच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
ए ऐक ना, तुला हार, फुलं, वेणी.
तर नमस्कार मंडळी, आता आपण पोचलेलो आहे मेढ्याला. मेढ्याच्या CNG पंपवर आहे. तर आता CNG भरायची आणि निघायचं आहे. तर इथनं Kusumbi किती लांब आहे?
सारखं बाबा. इथून तुम्ही 5 किलोमीटर.
5 किलोमीटर आहे. तर अजून 5 किलोमीटर Kusumbi आहे.
तर फायनली कुसुंबीला पोचलेलो आहे. हा कुसुंबीचा प्रवेशद्वार. तर आज कुसुंबीची यात्रा चालू आहे म्हणून आज थोडीशी गर्दी बघायला भेटेल. आम्हाला येता येता 12:30 वाजले.
चंद्रभागा दळवी माते याचकडून देवीच्या चरणी 51 रुपये. रामचंद्र तात्याबा काळे एक नांदगिरी याचकडून देवीच्या चरणी 101 रुपये देणगी आलेले. काळूबाईच्या नावाने चांगले.
यात्रा चालू आहे देवीची.
भगवान रामचंद्र माने केळवली याचकडून देवीच्या चरणी 51 रुपये. धन्यवाद. अमितेश भोसले कोशी याचकडून देवीच्या चरणी 51 रुपये. धन्यवाद. काळूबाईच्या नावाने चांगले.
तुमचं चॅनल आहे?
हां, यूट्यूब चॅनल.
काय नाव आहे?
ते उमेश माने हे आमचे आयोजक आहे ते. नारळ घेतलाय बघा ते.
हां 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 हां
आवटे हलगे ग्रुपच्या सर्व सभासदांनी या
हे आमचे आयोजक.
हां हां.
ठिकाणी यायचे, आपलं मानव पण घेऊन जायचे. सर्व मुलांनी इकडे या.
उमेश माने साहेब.
उमेश माने साहेब,
यंदा तुम्ही सेवा अतिशय उत्तम दिली, दरवर्षी तुम्ही या ठिकाणी सेवा द्यावी अशी आम्हाला तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे.
मोंडरवाडी, Satara, पुणे सिटीमध्ये प्रॉपर, मुंबईला.
ओके. त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत होतं.
सांग भले.
Okay.
AJ vlogger, AJ vlogger 03. तर आता मित्रांनो दर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपण जुन्या ठाणकावर गेलेलो आहे. तर दादा सांगेल नवीन ठाणक कुठे आहे. आपण पण फर्स्ट टाईम आलो आहे. दादा एक वेळा पहिला पण आलेला आहे. तर दादा तू सांग आता.
आता आपण जुन्या स्थानकावर नवीन स्थानकावर जात आहे. फक्त 5 मिनटं लागतात आपल्याला नवीन स्थानकावर जायला.
हां,
तिथे गेल्यावरती आपण दर्शन घेऊयात.
आणि देवीची यात्रा पण आहे, तर बघूया मग पुढे. तर आता मेन मंदिरात पोचलेलो आहे आणि स्टार्टिंग दुकानं पण आहेत खूप चांगली.
यात्रा यात्रा.
यात्रा चालू आहे कुसुंबीची.
आम्ही लकीली आम्हाला यात्रा भेटली.
लकीली आज आलो आणि यात्रा आहे आज, तर खूप छान वाटतंय. काय घेताय तुम्ही?
साडी ओटी घेतो देवीसाठी आम्ही.
ते ओटी घ्यायचा.
देवीसाठी ओटी घ्यायचा कार्यक्रम चालू आहे.
तर आता सर्वांनी इथं ओटी वगैरे घेतलेली आहे आणि गर्दी खूप आहे. बघू किती उशीर लागतोय दर्शन घ्यायला.
आम्ही तुम्ही सगळे 8-9 जण आहेत आम्ही.
हे पाणी पडते, हे झाकण नाही लावलं ना. तर मित्रांनो, इथं खूप चांगली अशी सेवा होते भाविकांची. तर मंदिरात आलेलो आहे, तर इथे सर्व सहकार्य करतायत आहे, खूप छान अशी सेवा करतायत, खूप छान अशी सेवा पण चालली आहे इथं भाविकांची. तर
दर्शनास आलेल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
खूप छान अशी इथं सेवा चालली आहे भक्तांची.
जेणेकरून मध्ये कोण घुसणार नाही, रांगेमधूनच दर्शन घ्या, सिंगल लाईन करा. रांगेमध्ये घुसून दर्शन करू नये, सर्वांनी सिंगल लाईन दर्शन घ्या. गाभाऱ्यात ज्यांचं दर्शन झालंय त्यांनी लवकरच बाहेर निघायचं.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन घ्यायला आलेलो आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरलो मी, ही काळूबाई आहे ती नवसाला पावणारी आहे. अध्यक्ष बोललेत ना.
बघू शकता, खूप छान अशी सेवा पण केली जाते इथे भाविकांची.
चला ओटी घ्या. हो चला पुढं, वाद बसू नका, वाहू नका पुढं चला. हे शिपाई आहेत, चला ओटी घ्या हातात, ओटी वाहू नका हो. हे शिपाई आहेत. गुलाल जिथं लागतो तिथं हातात टाकताय.
चला पुढं आरबी नाही घ्या.
चला काय काय आहे का वाल्याला आपल्या आता आहे का समोर देवीला वास मेन मालकाला गेला पैसे संपला. ओटी जायची का? ओटी काय असेल ते काढून घ्या हातामध्ये.
आई काळूबाईच्या नावानं चांगलं. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर इथं पोलीस प्रशासन पण आहे, खूप चांगली इथं सुविधा अशी उपलब्ध केली आहे. तर आता तुम्हाला काही सिनेमॅटिक शॉट पण बघायला भेटतील आता. तर ह्याच्या पुढे तुम्हाला आता सिनेमॅटिक शॉट दाखवतो.
अशा प्रकारे आपलं काळूबाईचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. काळूबाईच्या नावाने
चांग भले.
बोला. नाही, माझ्याकडे कॅमेरा नाही आणला ना.
बोला, कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
खूप छान वाटलं कुसुंबीला येऊन, एकदम भारी.
आणि वटी पण घेतले.
तुम्ही सांगा, आम्ही फर्स्ट टाइम आलो असं तसं काही सांगा.
ओटी भरून
ताई, तुला कसं वाटलंय?
मला खूप छान वाटलं. मी जन्मापासून पहिल्यांदाच आले कुसुंबीला पाया पडायला आणि पहिल्यांदाच सगळं छान दर्शन झालं आणि स्पेशली अमर होता, त्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं, सगळ्या गोष्टी माहीत पडल्या.
ते विचार करतो अमर कोण आता.
आता मी लवकर सवासणी घालायला परत इकडे येणार आहे.
हा अमर कोण आहे?
हा अमर कोण आहे म्हणजे दाखवतो.
हा अमर माझा भाऊ आहे आणि त्याच्या अंगामध्ये.
तर मित्रांनो, कुसुंबीच्या काळूबाईचं दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आता इथनं पुढे 10 किलोमीटरवर घाटाई देवीचं मंदिर आहे. तर आता तिथे आम्ही जात आहे आणि तिथे जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवणार, तिथे फक्त तुम्हाला मंदिराचे सिनेमॅटिक शॉटच बघायला भेटतील. आणि आता इथं सर्वांची पॅकिंग चालू आहे, निघायची तयारी चालली आहे. इथून सर्व ओटी वगैरे व्यवस्थित ठेवत आहेत आणि चिल्लर गँग बसलेले आहे.
आता इथून 10 किलोमीटरवर घाटाई देवीचं मंदिर आहे, आता तिथं जाणार आहे आम्ही. आणि तिथं फक्त तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्टच बघायला भेटतील, कारण की जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवत आहे, मिनी ब्लॉगच आहे आपला.